कबड्डी खेळ खेळणाऱ्या व कबड्डी स्पर्धेतील खेळाडूंना उत्तम व्यासपीठ मिळावे, कबड्डी खेळाचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार व्हावा, खेळाडूंच्या कलागुणांना वाव मिळावा या अनुषंगाने भारतीय जनता पार्टी भेंडखळ तर्फे तसेच सरपंच मंजिता पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने ठाणकेश्वर मैदान भेंडखळ तालुका उरण येथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा कमल चषक दोन हजार चोवीस चे आयोजन करण्यात आले होते. सदर स्पर्धेचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांनी नारळ वाढवून केले. यावेळी आमदार महेश बालदी, जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर, भाजपा तालुका अध्यक्ष रविशेठ भोईर, नगरसेवक कौशिक शहा, कामगार नेते जितेंद्र घरत, कामगार नेते सुधीर घरत, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते पी जे पाटील, भेंडखळ ग्रामपंचायतीचे सरपंच मंजिता मिलिंद पाटील, उपसरपंच अक्षदा ठाकूर, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, ग्राम विकास अधिकारी किरण केणी आदी मान्यवर उपस्थित होते. या जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेच्या व्यासपीठावर प्रसिद्ध खेळाडू तथा प्रशिक्षक प्रशांत पाटील, मैदान व्यवस्थापक पंकज भोईर, हरेश ठाकूर यांचा सत्कार करण्यात आला. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने पार पडलेल्या या स्पर्धेत एकूण बत्तीस प्रसिद्ध संघांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये टी बी एम करावे या संघाने प्रथम क्रमांक पटकाविला, तर जय हनुमान वाशी या संघाने द्वितीय, नवकिरण भेंडखळ या संघाने तृतीय, तर शिवशंभू या पटनेश्वरी संघाने चतुर्थ क्रमांक पटकाविला आहे. भारतीय जनता पार्टी भेंडखळ व सरपंच मंजिता पाटील, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद पाटील यांनी या कार्यक्रमाचे सुंदर नियोजन व आयोजन केले होते. भेंडखळ भाजप अध्यक्ष संजय रामदास ठाकूर, संदीप पाटील, सिद्धार्थ ठाकूर, अमित ठाकूर, प्रितेश घरत यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली. स्पर्धकांनी, नागरिक, ग्रामस्थांनी या रायगड जिल्हास्तरीय स्पर्धेचे आयोजकांचे कौतुक केले. कमल चषक दोन हजार चोवीस रायगड जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा भेंडखळ येथे मोठ्या उत्साहात व उत्तम प्रतिसादात संपन्न झाले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता वादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.